नमस्कार मित्रांनो. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेत विषय वेगळा होता. मुख्यतः गोंदिया ते बल्लारशहा या रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरणाचा आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राला होत असलेल्या फायद्याचा, तसंच महाराष्ट्रात इतर ठिकाणी उत्तर दक्षिण रेल्वे मार्ग विकसित करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनी पुढाकार घेतलेला आहे आणि मोदी सरकारनी त्याच्यात अतिशय भरघोस असं अर्थसहाय्य केलेलं आहे, त्याच्याबाबतचा होता. त्याचं महत्त्व आहे ते मी सांगणार आहेच, पण ज्या मुंबईत पत्रकार परिषद घेतली त्यांच्या तिथल्या चहा बिस्किट पत्रकारांसाठी मुंबईच्या लोकलच्या बाहेर त्यांना फार रेल्वेशी काही देणं घेणं नसतं. फार तर फार पुणे, नाशिक वगैरे, त्याच्या पलीकडे कोल्हापूर, याच्या पलीकडे आणि कोकण रेल्वे, ते चाकरमान्यांना तिकीटं मिळतील की नाही वगैरे, याच्या पलीकडचे विषय त्यांच्या गावात नसतात. आणि त्यामुळे त्यांनी एका प्रकारे ज्या जखमेवर खपली धरली होती त्याच्यावर त्यांनी दगड मारला की हे सगळं ठीक आहे, पण मुंबईच्या प्रवाशांचं काय, गर्दी कशी कमी होणार? आणि मग त्याच्यात अश्विनी वैष्णव उत्तर द्यायला गेले तर त्यांच्याच अंगावर हे काही पत्रकार आले, पण गर्दी कशी कमी होणार? त्यांना देवेंद्र फडणवीसांनी जरा नजरेनेच गप्प बसणं, जरा काय काय बोलतोय म्हणून जरा गप्प राहायला खुणावलं, कारण अश्विनी वैष्णव यांचा स्वभाव संजय राऊतांसारखा नाही आहे किंवा इतर नेत्यांसारखा नाही आहे. ते तसे ते राजकीय नेते नाही आहेत, प्रशासनातनं आणि खाजगी क्षेत्रातनं खूप अनुभव घेऊन आणि अतिशय विनम्र असा व्यक्तिमत्व आहे. आणि त्यामुळे त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या ते ऐकल्यावर असं वाटलं हे सगळं ठीक आहे, पण या अपेक्षा तुम्ही खूप वाढवून ठेवलेल्या आहेत, त्या अपेक्षा भंग तर होणार नाही ना. कारण लोकल मधला सेकंड क्लास प्रवासी म्हणून ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत त्यांचा त्याच्यात उल्लेखच नव्हता. आधी महाराष्ट्रासाठी काय चांगलं आहे ते मी सांगतो मित्रांनो. महाराष्ट्रातनं रेल्वेचं विस्तृत जाळं आहे, पण महाराष्ट्रातल्या रेल्वेचा फायदा महाराष्ट्राला होत नाही. उत्तरेकडनं दक्षिणेत जायला, पूर्वेकडनं पश्चिमेत जायला, मालवाहतूक करायला महाराष्ट्रातल्या रेल्वेचा फायदा होतो, पण महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या शहरांना जोडणाऱ्या रेल्वेच नाहीत. तसे म्हणलं की लातूरला एक गाडी, कोल्हापूरला कदाचित दोन, तिसरी कदाचित पण दोन गाड्या, सोलापूरला बऱ्याच गाड्या जातात कारण त्या बऱ्याच चेन्नई, हैदराबाद सगळ्या मार्गांवर ते मध्यवर्ती आहे म्हणून.
पण मराठवाड्यातल्या नांदेड असेल किंवा अशी जी सगळी महत्त्वाची शहरं आहेत, जळगाव असेल, कोकणात असेल, आज जिथे सुनील तटकरे यांचं घरी अमित शहा आले होते त्यांच्या माणगावला गाड्याच थांबत नाहीत आणि सुनील तटकरेंनाही काही त्याच्याशी देणं घेणं नाही आहे, आदिती तटकरेंनाही काही देणं घेणं नाही आहे. म्हणजे जो भाग आता एम एम आर क्षेत्रात आहे तिथे गाड्याच थांबत नाहीत. पण या विषयावर अनेक वेळा बोलून मी थकलेलो आहे आणि त्याच्यामुळे मी काय आता या विषयावर बोलणार नाही. पण गेल्या काही वर्षामध्ये, आणि देवेंद्र फडणवीसांनी हा उल्लेख केला की यू पी ए सरकारच्या दहा वर्षाच्या काळात रेल्वेमध्ये महाराष्ट्राला जेवढा निधी मिळाला नाही, दहा हजार कोटीचा वेगवेगळ्या प्रकल्पांसाठी निधी मिळाला असेल, तर त्याच्यापेक्षा जास्त पैसा महाराष्ट्रात वेगवेगळ्या पायाभूत सुविधात रेल्वेत दरवर्षी मोदी सरकार आल्यापासनं दिला जातोय. आणि ही उत्तर दक्षिण कनेक्टिव्हिटी झाल्यामुळे महाराष्ट्रात जी जोडणी आहे ती मुंबईशी जोडणी असल्याचा विचार केला तो, पुण्याशी जोडणी असल्याचा विचार केला तो, पण महाराष्ट्रातल्याच दोन शहरांमध्ये रेल्वेची जोडणी इतकी आहे का नाही आहे, असून काही नसल्यासारखी आहे, अशी जी परिस्थिती आहे ती बदलावी याच्यासाठी प्रयत्न होईल. महाराष्ट्रात औद्योगिक पट्टे तयार होतील. हा जो गोंदिया बल्लारशाह कॉरिडॉर आहे, म्हणजे एक मार्ग आहे त्याचे दोन मार्ग झाल्यावर जे गडचिरोली आता एक नवीन स्टील हब म्हणून देशाचं पुढे येत आहे, आणि जे दोन महामार्ग, समृद्धी महामार्ग आणि शक्तीपीठ महामार्ग यांना जोडण्याचं काम करणारे रेल्वे प्रकल्प जर महाराष्ट्रात आले, महाराष्ट्राच्या पर्यटन स्थळांना जोडणारे प्रकल्प, अजंठा, वेरूळ तिथे जायला रेल्वेच नाही, तिथे जर रेल्वे उपलब्ध झाली, ते प्रयत्न आता सुरू आहेत. आता मी मुंबईच्या, कारण ती भळभळती जखम आहे, कारण जनरली एप्रिल मे मध्ये गर्दी कमी होते, पण हल्ली मुंबईच्या उपनगरीय रेल्वेत एवढी गर्दी, आणि आज काहीतरी मुंबई चर्चगेट विरार लोकलचा एकशे अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आहे, म्हणजे लोक त्याचाही वर्धापन दिन कुठेतरी फेसबुकवर पोस्ट बघितली की पहिली लोकल विरारपर्यंत धावली होती एकशे अठ्ठावन्न वर्षापूर्वी. मुंबई ठाणे अठराशे त्रेपन्नला पहिली गाडी धावली होती. पण सांगायचा मुद्दा हा की गर्दी कमी न होता वाढते. पूर्वी गर्दीच्या वेळा ठराविक असायच्या, ऑफिसला जाणारे सकाळी मुंबई दक्षिण मुंबईकडे जाणाऱ्या मार्गांवर गर्दी, संध्याकाळी बोरिवली किंवा ठाणे किंवा आता विरार किंवा कर्जत खोपोली कसारा मार्गावर गर्दी असायची. पण आता कधीही कुठूनही कुठेही जायला गर्दी असते, सदा सर्व काळ गर्दी असते. आणि त्यामुळे काय करताय असं विचारल्यावर त्यांनी सांगितलं की आम्ही अमुक अमुक, म्हणजे त्यांनी अख्खी यादीच वाचून दाखवली, त्याच्यामध्ये कुर्ला ते छत्रपती शिवाजी महाराज पाचवी आणि सहावी मार्गिका हे गेली वीस वर्ष मी ऐकतोय, पण तिचं काम वेगावर सुरू आहे. कुर्ला स्टेशनच्या बाहेर काहीतरी असे खांब दिसत आहेत, म्हणजे ते बांधून पूर्ण झालेत आता, ते बहुधा त्याचेच असावेत. नंतर बोरिवली मुंबई सेंट्रल ते बोरिवली पाचवी सहावी मार्गिका, हार्बर ते गोरेगाव म्हणजे गोरेगावचं बोरिवलीपर्यंत एक्सटेन्शन, बोरिवली विरार पाचवी सहावी मार्गिका, पनवेल कर्जत उपनगरीय कॉरिडॉर असे विविध कामं. पण पुन्हा प्रश्न तिथे झाला की गर्दी कशाने कमी होणार आहे, तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी जरा गप्प जरा म्हणून सुनावलं. तर गर्दी कमी करायला रेल्वे मंत्र्यांनी जे उपाय सांगितले ते ऐकून माझं मन भरून आलं की दोनशे अडतीस नवीन ए सी लोकल येणार आहेत. म्हणजे आमच्या दृष्टीने मुंबई उपनगरीय रेल्वेतला जो विलन कुठला असेल तर तो ए सी लोकल आहे. आणि रेल्वे तद्दन खोट्या बातम्या प्रसिद्धही करते की जेवढे पैसे सेकंड क्लास आणि साध्या लोकलमधनं मिळत नाहीत त्याच्यापेक्षा जास्त पैसे ए सीमधनं मिळतात. बघा गारेगार प्रवास लोकांना किती आवडतो. ही स्पष्ट शब्दात सांगायचं तर ती धुळफेक आहे सगळ्यांनी मिळून केलेली. पण रेल्वे मंत्र्यांनी काय सांगितलं ते ऐकतो की या नवीन दोनशे अडतीस गाड्या येणार आहेत, त्या गाड्यांच्या डिझायनिंगचं काम चालू आहे. डिझायनिंग म्हणजे की आता मेट्रोचं जे होतं की लोक गर्दी एवढी, मेट्रो वनला एवढी गर्दी आहे की लोक आत शिरले की तो दरवाजा बंद होतो, मध्येच कोणतरी माणूस येतो पुन्हा उघडतो, पुन्हा बंद होतो. म्हणजे अक्षरशः ते चेपून हेराफेरी चित्रपटासारखं चेपून लोकांना रेल्वेचा दरवाजा बंद होतो की हा दरवाजा लवकरात लवकर बंद कसा होईल याच्यावर संशोधन सुरू आहे. कवच प्रणाली, कवच पाच ही प्रणाली मुंबई उपनगरीय रेल्वेसाठी आहे. आत्ता दोन गाड्यांमध्ये तीन मिनिटाचा अंतर असतं, ते दीड मिनिटाचं येईल, त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. ते तीन मिनिटाच्या अंतराचा सगळा फियास्को कसा आहे ते मी सांगणार आहे. तिसरी गोष्ट त्याच्यात त्यांनी सांगितली की हे जे डिझाईन आहे गाड्यांचं, म्हणजे आधीचं तर अशा पोलादी भिंती लोकलला असायच्या आणि खिडक्या वगैरे सगळं असं दणकट असायचं, त्या आता जास्तीत जास्त व्हेंटिलेशन हवेशीर कसं असावे आणि आता ए सी गाड्या बांधायच्या तर ए सी गाडीत ऑक्सिजनचा सप्लाय कसा वरून होईल वगैरे वगैरे अशा सगळ्या गोष्टी. बसायच्या ज्या खुर्च्या असतात त्या अशा रचनेच्या ऐवजी कदाचित वेगळी रचना येईल, सगळ्यांना उभं राहून प्रवास करायला, म्हणजे फक्त मेट्रोमध्ये कन्स्ट्र जशा खुर्च्या असतात तशा येतील कल्पना नाही, पण त्याचं डिझाईन झाल्यावर त्या गाड्या लवकरात लवकर म्हणजे पुढच्या एक दोन वर्षात मुंबईत येणार आहेत. आणि त्याच्यानंतर आणखीनही त्याच्यात त्यांनी हे सगळे मार्गिकांचा विस्तार झाल्यावर म्हणजे हे सगळं झाल्यावर तीस टक्के प्रवाशांची क्षमता वाढेल, कारण तीस टक्के गाड्या धावू शकतात. पण याच्यात अश्विनी वैष्णवांनी एक गोष्ट सांगितली नाही, ती म्हणजे या तीस टक्के गाड्या धावत नाहीत, म्हणजे सध्या गाड्या कमी धावतात, त्या दोन गाड्यांमध्ये अंतर तीन मिनिटं असं येत नाही म्हणून नाही येत, तर ज्या सतराशे साठ परगावाहून सुरू होणाऱ्या गाड्या सुरू केलेल्या आहेत, ज्यांच्यापैकी अनेक गाड्या त्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला येतात, अनेक गाड्या कुर्ला टर्मिनस, मी मी सेंट्रलचं बोलतोय, मला वेस्टर्नचं तेवढं माहीत नाही, पण या कुर्ला टर्मिनसहून लोकमान्य टिळक टर्मिनसहून एक गाडी मेल गाडी जेव्हा सांधे बदलून फास्ट ट्रॅकवर स्लो ट्रॅकवर येते तेव्हा तीन चार मिनिटं सगळ्या गाड्या उभ्या राहतात.
आणि या मेल एक्सप्रेसच्या गाडीला हजार दीड हजार किलोमीटर जायचं नसतं, त्याला काडीचाही फरक पडत नाही की लोकल ट्रेन दोन मिनटं लेट झाली, दहा मिनटं लेट झाली, तो त्याच्या गतीने हळूहळू हळू गाडी चालवतो. आणि ही सांधे बदलण्याच्या प्रक्रियेमुळे लोकांचं ऑफिसला जायला दहा दहा पंधरा पंधरा मिनटं लेट होतात. ज्यांना मस्टरवर सह्या करायच्या असतात त्यांना त्याची किंमत कळू शकते की पंधरा मिनटं लेट गेल्याने अर्धा दिवसाची सुट्टी कापली जाते. पण ज्या गाड्या जौनपूर, कानपूर, नागपूर, चेन्नई, बेंगळुरू जायच्या असतात त्यांना अर्धा तास लेट झाला तरी काही फरक पडत नाही. तीच गोष्ट सकाळी सात वाजता म्हणजे सेंट्रल रेल्वेला फास्ट ट्रेन साडेसात नंतर सुरू होतात, लोकांच्या कामाच्या वेळा बदललेल्या आहेत. आणि त्याच्या आधी परगावाहून येणाऱ्या मेल एक्सप्रेस गाड्या हमखास लेट असतात आणि त्या लेट झाल्या की त्यांच्यामुळे मागून लोकल गाड्या लेट होतात, कोणालाही पडलेलं नाहीये. याच्यात कवच पाच आहे का कवच सात आहे का कवच तीन आहे याचा काही परिणाम नाहीये. या ज्या गाड्या इतर भागातून येतात त्या गाड्या कर्जतलाच थांबवा, तिकडेच टर्मिनस करा आणि त्यांना एसी गाडीने येऊ द्या. पण या गाड्या जोपर्यंत मुंबईत येतात, सांधे बदलून त्यांच्या टर्मिनसवर जातात, मनाला वाटेल तशा वेळ त्या उभ्या राहतात, म्हणजे काही त्यांना काही लोकल कशी वीस पंचवीस सेकंदात गाडी थांबते सुरू होते, या गाड्या फुरसतीत असतात. आणि जी गर्दी होते ना ती त्याच्यामुळे होते. दुसरं गर्दीचं कारण जसंही म्हणलं की, आणि त्याच्यात राज्य सरकारचा आहे, मी त्याच्यात मी देवेंद्र फडणवीसांवर दोष देत नाहीये, पण पूर्वी मुंबईत उपनगरं होती आणि मधल्या भागात सगळे औद्योगिक पट्टे होते. आता सगळे औद्योगिक पट्टे पार गेलेले आहेत आणि सगळीकडे मोठेच्या मोठे कॉम्प्लेक्स होत आहेत. म्हणजे मध्य रेल्वेवर बोलायचं झालं तर भांडूप असेल, कांजूरमार्ग असेल, विक्रोळी गोदरेजनी तर विकलं तर तिथे दहा एक लाख लोक फक्त विक्रोळीतच राहतील. आणि या ज्या सगळ्या मोकळ्या जागा होत्या मुंबईत, ज्या औद्योगिक तिथे आस्थापन होती, तिथे दोन हजार तीन हजार लोक काम करायचे, तिथे दोन दोन चार चार लाख लोक, कुठे आठ लाख दहा लाख लोक राहू शकतील अशी व्यवस्था आपण निर्माण करतोय. आणि ज्या सगळ्या सोयी सुविधा, मार्गांचं दुपदरीकरण, चौपदरीकरण, आणि त्यामुळे फास्ट ट्रेनला जेवढा वेळ अठराशे त्रेपन्न साली लागायचा ठाणे मुंबई जायला, त्याच्यापेक्षा जास्त वेळ आत्ता लागतो, कारण तेव्हा प्रवासी नव्हते, आता प्रवासी आहेत आणि प्रत्येक ठिकाणी प्रवासी चढणार उतरणार, त्याच्यामुळे गर्दी वाढते. तिसरा मुद्दा, रेल्वेच्याच जमिनी आहेत त्याच्यावर जे अतिक्रमण झालेलं आहे, लिटरली म्हणजे अनेकांनी चार चार पाच पाच मधल्या झोपडे बांधलेले आहेत, कोणालाही काही हलवायचे. फक्त निदान आता एक गोष्ट सुधारली, ममता बॅनर्जी वगैरे रेल्वे मंत्री असताना तिथे त्यांना मोफत घरं बांधून देणं, त्यांच्यासाठी हॉस्पिटल बांधणं, मैदानं बांधणं, कोणासाठी, घुसखोरांसाठी, असे प्रकार रेल्वेने केलेले आहेत. पण या सगळ्या रेल्वेची जी जमीन आहे त्याच्यावर झालेली आक्रमणं, त्यांचे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांशी असलेले अर्थपूर्ण संबंध, याच्यामुळे रेल्वे स्टेशनवर येताना माणसं ट्रॅफिकमध्ये इतकी अडकतात आणि रेल्वे प्रशासनाला त्याच्याशी काडीचंही देणं घेणं नसतं. रेल्वेवर जे पूल बांधले जातात त्याच्याबद्दलही तीच गोष्ट. तुम्ही पुढच्या पन्नास ब्रिटिशांनी रेल्वे स्टेशन बांधली, दोनशे वर्षाचा विचार करून रेल्वे बांधली, तुम्ही दोन वर्षाचा विचार करून पूल बांधता, जोपर्यंत तो पूल बांधून पूर्ण होतो तोपर्यंतच तो अरुंद ठरायला लागतो. मग दुसरा पूल बांधता आणि मग ते दोन पूल असे उतरतात ठाण्याला तर असे उतरतात की लोक आले एकत्र तर तिथे चेंगराचेंगरीत लोक जायबंदी होती. म्हणजे ज्याला अर्बन डिझाईन ज्याला म्हणतात, काडीचाही संबंध नाही, काडीचाही नाही. आणि त्याच्यामुळे जी गर्दी वाढते. मग रेल्वे काय ब्रिलियंट आयडिया काय करतात की प्लॅटफॉर्म तिकीटच, अरे माणूस पंच्याण्णव रुपयात रेल्वेचा पास मिळतो महिन्याचा, ठाणे मुलुंड जायचं असेल, आणि त्या पासवर तुम्ही प्लॅटफॉर्मवर येऊ शकता. मग तुम्ही याच्या प्लॅटफॉर्म तिकिटांची संख्या मर्यादित करून त्यांनी काय फरक पडणार आहे? म्हणून म्हणलं की ही जी सगळी गरज आहे हे सामान्य प्रवाशांना, ज्याला काडीचंही शिक्षण नसतं, ज्याला काडीचाही स्थापत्यशास्त्राचा वगैरे अनुभव नसतो, त्यालाही या गोष्टी कळतात, कारण तो रोज प्रवास करत असतो. पण त्याची मतं विचारात न घेता या ज्या सगळ्या परदेशी कन्सल्टिंग कंपन्यांची मतं कोट्यवधी रुपयाची फी देऊन घेतली जातात आणि त्याच्यावर हे दिल्लीचे बाबू त्याच्यावर निर्णय घेतात, यामुळे जे सगळं घोडं अडलेलं आहे. आणि त्यामुळे रेल्वेच्या बाबतीत असं आहे की लोकांच्या फारशा अपेक्षा नाही. तिकिटांचा मुद्दा पुन्हा एकदा सांगतो, गरिबांना परवडत नाही, पाच रुपयाचं तिकीट परवडत नाही. मुंबईत अनधिकृत झोपडी घ्यायची तरी दहा वीस लाख रुपये खर्च करावा लागतो. रिक्षासाठी किमान पंचवीस सव्वीस रुपये झाले, टॅक्सीसाठी किमान एकतीस रुपये झालेत. पण ठाणे ते छत्रपती शिवाजी टर्मिनस प्रवास दहा रुपयाचं वीस रुपये केलं तर लोकांना परवडत नाही. ओला उबरला तेवढंच अंतर जायला सहाशे सातशे रुपये लागतात. बसचं तिकीट तीस पस्तीस रुपये आहे, पण लोकलचं तिकीट दहाच रुपये राहिलं पाहिजे. त्याच्यातही पुन्हा विपर्यास, म्हणजे हे कोणीतरी अश्विनी अश्विनी वैष्णवांना विचारणार आहे का की लोकलचा जो पास आहे सेकंड क्लास फर्स्ट क्लासचा, त्याचं तिकीट पंधरा सिंगल जर्नी एवढं, पंधरा, फक्त पंधरा, म्हणजे पाच रुपये तिकीट असेल तर पंधरा पाची पंच्याहत्तर एवढंच तिकीट. पण ए सी लोकलचा प्रवास बावीस म्हणजे चाळीस का चव्वेचाळीस रिटर्न सिंगल जर्नी एवढं. मग हा भेदभाव कशाला? म्हणून म्हटलं की हे रॅशनलायझेशन करायची गरज आहे, पण ते रॅशनलायझेशन करायचं राजकीय धाडस बहुधा नसावं. म्हणजे बाकीच्या सगळ्या ठिकाणी महागाई, भाववाढ, गॅस सिलेंडरचे पैसे वाढतात, त्यांनी महागाई वाढत नाही, पण लोकल तिकिटाचे दर वाढले की महागाई वाढते. हे कुठेतरी मोदी सरकारने तोडायची गरज आहे, पण ते तोडलं जात नाही. ह्याच्यात गरिबीचा मुद्दा नाहीये, कारण पैसे वाढवले की मग उत्तरदायित्व येतं आणि आता उत्तरदायित्व कोणालाही नकोय.
आणि त्यामुळे मग ते सांगितलं की आता दीड फूट पाणी साचलं तरी त्याच्यातनं दीड फुटातनं प्रवास करणारे लोकल काढणार आहेत. असं मी लोकमतची बातमी आहे, खरे खोटं माहिती नाही, पण ती अश्विनी वैष्णवांना कोट करून लोकमतनी बातमी आहे की पावसाळ्यात पाणी भरलं तर गाड्या थांबतात, तर दीड फूट पाण्यातही गाडी जाऊ शकेल अशा रेल्वे बनवल्यात. ठीक आहे, आनंद आहे अशा प्रकारच्या गोष्टी होत असतील तर. पण ज्या मूलभूत सुधारणा रेल्वेमध्ये होणार आहेत त्या कधी होणार या अपेक्षा लोकांच्या आहेत. मुंबईमध्ये पुढच्या दहा वर्षात महामुंबईमध्ये पाच कोटी लोक सहज राहायला येतील, सहज सहज. आणि जी ऐंशी लाखाची लोकसंख्या ज्या मुंबईच्या लोकलमधनं प्रवास करते ती ऐंशी लाखाची विस्तार करून एक कोटीपर्यंत झाली तरी त्या गर्दीचा प्रश्न सुटणार नाही. याच्यामध्ये नियोजन, सरकारचं नियोजन, रेल्वेचं नियोजन, महापालिकेचं नियोजन हे सगळं एकत्र होण्याची गरज आहे. आणि हा विसंवाद आजही कायम दिसत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.